महाराष्ट्राला लाभलेली मोठी देणगी म्हणजेच येथील मोठी संत परंपरा. मंडळी, यंदा 6 जुलै या दिवशी आषाढी एकादशीचा सोहळा रंगणार आहे. या आषाढी एकादशीनिमित्त वैष्णवांचा मेळा आता मजल दरमजल करत पंढरपूरला जाण्याची तयारी करत आहे. यंदाच्या आषाढी एकादशीच्या वेळापत्रकानुसार महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी गुरुवार दिनांक 19 जून या दिवशी प्रस्थान करणार आहे. या वारीमध्ये हजारो वारकरी संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीसोबत मुखाने नामस्मरण करत अखंड चालत असतात. या पालखीच्या प्रवासातही अनेक भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. चला तर मग जाणून घेऊया यंदा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा प्रवास कोणत्या दिवशी कुठे असणार आहे. नमस्कार मंडळी, त्या अगोदर तुम्हा सर्वांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा अविभाज्य भाग असलेला संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा आषाढी वारी पालखी सोहळा यंदा शके 1947 सन 2025 या दिवशी भक्तिमय वातावरणात साजरा होणार आहे. हा पालखी सोहळा ज्येष्ठ वद्य अष्टमी म्हणजेच गुरुवार दिनांक 19 जून 2025 या दिवशी आळंदी येथून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करेल आणि आषाढ शुद्ध दशमी म्हणजेच शनिवारी 5 जुलै रोजी पंढरपुरात पोहोचेल. 6 जुलैला आषाढी एकादशी आहे. 5 ते 9 जुलैपर्यंत पंढरपूर येथे मुक्काम असेल आणि दिनांक 10 जुलै रोजी पंढरपूर येथून परतीचा प्रवास सुरू होईल. त्यानंतर आषाढ वैद्य 11 दिनांक 21 जुलै सोमवार या दिवशी पालखी परतीच्या प्रवासानंतर आळंदीत दाखल होईल. या वर्षीचा पालखी सोहळा 19 जून रोजी आळंदीतील श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिरातून रात्री 8 वाजता प्रस्थान करेल. पहिला रात्रीचा मुक्काम आळंदीतील गांधीवाडा दर्शन मंडप इमारतीत होईल. या पालखीचा प्रवास आळंदी ते पंढरपूर असा सुमारे 250 किलोमीटरचा आहे, ज्यामध्ये विविध ठिकाणी मुक्काम, विसावे आणि रिंगण सोहळे होणार आहेत. यंदा पुणे आणि सासवड येथे 2 दिवसांचा तर लोणंद येथे 1.5 दिवसांचा मुक्काम आहे. शुक्रवार दिनांक 20 जून रोजी आळंदी येथून सकाळी पालखी पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होईल. थोरल्या पादुका आरती आणि भोसरी फाटा येथील विसाव्यानंतर पालखी फुलेनगर, संगमवाडी मार्गे भवानीपेठ, पुणे येथे रात्रीच्या मुक्कामासाठी पोहोचेल. शनिवार दिनांक 21 जून रोजी स्मार्त एकादशी पालखीचा मुक्काम पुण्यातच राहील.
रविवार दिनांक 22 जून या दिवशी पुण्याहून पालखी शिंदे छत्री येथे आरती आणि हडपसर, वडकी नाला, झेंडेवाडी, पवारवाडी मार्गे सासवड येथे रात्रीच्या मुक्कामासाठी पोहोचेल. सोमवार दिनांक 23 जून या दिवशी पालखीचा सासवड येथेच मुक्काम असेल. मंगळवार दिनांक 24 जून रोजी सासवडहून पालखी निघेल. त्यानंतर बोरावके मळा, यमाई शिवरी, साकुर्डे विसाव्यानंतर जेजुरी येथे पालखीचा मुक्काम असेल. बुधवार दिनांक 25 जून या दिवशी दौंडज शिव आणि दौंडज येथे विसावे घेऊन पालखी वाल्हे येथे पोहोचेल. गुरुवार दिनांक 26 जून या दिवशी वाल्हे येथून पालखी पिंपरे खुर्द विहिरी मार्गे नीरा येथे श्रींचे निरास्नान होईल. पुणे जिल्ह्याचा मुक्काम संपवून पालखी सातारा जिल्ह्यात प्रवेश करेल आणि त्यानंतर पालखी लोणंद येथे रात्रीच्या मुक्कामासाठी पोहोचेल. शुक्रवार दिनांक 27 जून या दिवशी लोणंद येथून पालखी पुढे जाताना चांदोबाचा लिंब येथे पहिले उभे रिंगण होईल. त्यानंतर पालखी तरडगाव येथे मुक्काम करेल. शनिवार दिनांक 28 जून या दिवशी तरडगाव, दत्त मंदिर काळज, सुरवडी, निंबोरी ओढा, वडजल येथे विसाव्यानंतर पालखी मुक्कामासाठी फलटण येथे पोहोचेल. रविवार दिनांक 29 जून या दिवशी फलटण, विडणी, पिंपरद, निंबळक फाटा विसाव्यानंतर पालखी बरड येथे मुक्कामी पोहोचेल. सोमवार दिनांक 30 जून या दिवशी बरड, साधुबुवाचा ओढा, धर्मपुरी कॅनल, कारुंडे, शिंगणापूर फाटा, पानसकरवाडी येथे विसाव्यानंतर रात्री मुक्कामासाठी नातेपुते येथे पोहोचेल. मंगळवार दिनांक 1 जुलै या दिवशी नातेपुते, मांडवी ओढा, पुरंदवडे येथे पहिले गोल रिंगण आणि त्यानंतर माळशिरस येथे मुक्काम करेल. बुधवार दिनांक 2 जुलै या दिवशी माळशिरस येथे दुसरे गोल रिंगण खुडूस फाटा येथे होईल. पालखी विंझोरी ज्ञानेश्वर नगर, धावाबावी मार्गे वेळापूर येथे पोहोचेल. गुरुवार दिनांक 3 जुलै या दिवशी वेळापूर येथे ठाकूरबुवाची समाधी येथे तिसरे गोल रिंगण होईल. पालखी तोंडले बोंडले वाडी कुरोली मार्गे भंडी शेगाव येथे मुक्काम करेल. शुक्रवार दिनांक 4 जुलै या दिवशी भंडी शेगाव येथे दुसरे उभे रिंगण आणि चौथे गोल रिंगण बाजीरावची विहीर येथे होईल. त्यानंतर पालखी वाखरी येथे पोहोचेल, जिथे पादुका आरती होईल. शनिवार दिनांक 5 जुलै या दिवशी वाखरी येथे तिसरे उभे रिंगण होईल आणि पालखी पंढरपूर येथे दाखल होईल.
रविवार दिनांक 6 जुलै या दिवशी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे नगर प्रदक्षिणा आणि श्रींचे चंद्रभागा स्नान होईल. 6 ते 9 जुलै पालखी पंढरपूरमध्येच असेल. त्यानंतर गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी श्रींचे चंद्रभागा स्नान, गोपाळपूर काला आणि श्री विठ्ठल रुक्मिणी भेटीचा सोहळा साजरा होईल. याच दिवशी पालखी परतीच्या प्रवासासाठी वाखरी येथे मार्गस्थ होईल. पालखीचा परतीचा प्रवास 10 जुलै 2025 या दिवशी सुरू होईल. त्यावेळी पालखी वाखरी, वेळापूर, नातेपुते, फलटण, पाडेगाव, वाल्हे, सासवड, हडपसर, भवानीपेठ, पुणे येथे मुक्कामानंतर 21 जुलै 2025 रोजी आळंदीत पोहोचेल. आळंदीत नगर प्रदक्षिणा आणि हजेरी मारुती मंदिर येथे नारळ प्रसाद वाटप होऊन समारोप होईल. मंडळी, संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा हा वारकरी संप्रदायाच्या भक्तीचे आणि एकतेचे प्रतीक आहे. या सोहळ्यात लाखो वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी आणि ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात पंढरपूरच्या दिशेने पायी प्रवास करतात. रिंगण सोहळे, ज्यात उभे आणि गोल रिंगण आयोजित केले जातात, हे वारकऱ्यांच्या उत्साहाचे आणि भक्तीचे केंद्रबिंदू असतात. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.